नमस्कार मित्रांनो, अनोखी प्रेमकथामध्ये तुमचे स्वागत आहे. शेजारील वहिनीसोबत शेतात फुललेलं प्रेम, एका क्षणात बदललेलं आयुष्य. गावाच्या टोकाला विस्तीर्ण शेतांमध्ये संध्याकाळच्या गार वाऱ्याने एक वेगळीच जादू केली होती. आकाश हलकं संधीप्रकाशात न्हालं होतं आणि दूर कुठेतरी कोकिळा गोड स्वरात गाणं गात होती. समीर शेतात एकटाच काम करत होता. तेवढ्यात कविता वहिनी आली. समीर, अजून किती वेळ शेतात? तिने हसत विचारलं. आज शेतीचं बऱ्याच दिवसांनी समाधान वाटतंय वहिनी, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. कविता हलकासा हसली. तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळंच तेज होतं. तिने आज पिवळी साडी नेसली होती आणि गार वाऱ्यात तिचे केस मोकळे सुटले होते. समीर तिच्याकडे पाहतच राहिला. असं काय बघतोस? तिने हलक्या आवाजात विचारलं. तुझ्याकडे पाहिल्यावर वेळ थांबल्यासारखं वाटतं, तो मंद स्मित करत म्हणाला. कविता थोडीशी लाजली. तिला माहीत होतं की समीर तिच्यावर मनापासून प्रेम करतो, पण तीही त्याच्याविषयी ओढ ठेवू लागली होती. त्या शांत वातावरणात त्या दोघांच्या नजरा भिडल्या आणि वेळ थांबला. समीर हळूच पुढे आला. त्याच्या डोळ्यात प्रेम, ओढ आणि हलकासा संकोच होता. कविताने नजर झुकवली, पण तिने विरोध केला नाही. त्याने हलक्या हाताने तिचा हात पकडला. त्या स्पर्शाने तिला एक अनोखी थरारक संवेदना जाणवली. कविता, हे सगळं योग्य नाही, पण तरीही मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो, तो तिच्या अगदी जवळ येत म्हणाला. कविताने त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण तिचे हातही त्याच्या भोवती लपेटले गेले. समीरने हळूच तिच्या गालाला स्पर्श केला. तो स्पर्श गोड होता, उत्कट होता. हळूहळू त्याच्या ओठांनी तिच्या ओठांचा शोध घेतला. त्या क्षणी सगळं जग थांबलं. त्याच्या ओठांनी तिच्या ओठांवर पहिलं हलकं चुंबन ठेवलं. ती थरथरली, पण तिनेही त्याला मिठीत घेतलं. त्यांच्या श्वासांचा आवाज त्या गार वाऱ्यात मिसळला. तेवढ्यात बायकोने पाहिलं. दूरवरून सुरेखा येत होती. तिला समीर उशिरापर्यंत शेतात का थांबला याचा संशय आला होता. ती हळूच जवळ आली आणि तिने पाहिलं, समीर आणि कविता एकमेकांना घट मिठीत घेऊन उत्कट चुंबन घेत होते. सुरेखाचं काळीज धडधडलं. तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. तिला विश्वास बसत नव्हता की तिचा नवरा गेल्यावर ज्याच्यावर तिने विश्वास ठेवला तोच समीर असा विश्वासघात करेल. ती काही क्षण तिथेच स्तब्ध उभी राहिली. समीर आणि कविता अजूनही त्या नशेत हरवले होते. पुढील भाग वजा दोन लवकरच. जर तुम्हाला कथा आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच नवीन कथासाठी चॅनल सबस्क्राईब करा.